बेळंकी येथे शिवकृपा मेडिकलचे शानदार उद्घाटन, अनेक डॉक्टर्स, मेडिकल व्यावसायिक व इतर व्यापारी बांधव यांची उपस्थिती. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. बेळंकी बाजारपेठेत गेली अनेक वर्षे स्टेशनरी व्यवसायाच्या माध्यमातून निस्वार्थ सेवा करत असताना ग्राहकांशी आपुलकीचे नाते निर्माण करून विश्वासार्हता संपादन केलेले श्री राहुल मनोहर गव्हाणे यांनी आता मेडिकल व्यवसायाच्या माध्यमातून ग्राहक सेवा करण्यासाठी शिवकृपा मेडिकल चालू केले आहे. नुकताच या मेडिकलचा शानदार उद्घाटन सोहळा संपन्न झाला. बेळंकी मठाचे मठाधिपती श्री शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. यावेळी मनोहर गव्हाणे, राजू दादा गव्हाणे, गंगाधर गव्हाणे, विकास गव्हाणे, श्रीशैल गव्हाणे व संजय गव्हाणे तसेच अनेक डॉक्टर्स, मेडिकल व्यावसायिक व इतर व्यापारी बांधव उपस्थित होते. यावेळी मनोहर गव्हाणे यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत केले व बोलताना ते म्हणाले की आम्ही आतापर्यंत व्यवसाय करत असताना फक्त व्यापारी दृष्टिकोन न ठेवता ग्राहकांचे हित जपण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणूनच आमच्याबद्दल ग्राहकांच्या मनात एक आपुलकीचे नाते निर्माण झाले आहे. पाहूया उद्घाटन प्रसंगी बोलताना शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी म्हणाले.
हे त्यांची तिसरी पिढी म्हणजे आता सध्याची चौथी पिढी म्हटलं तर हरकत नाही की सिद्धेश्वरांचं खरोखरच ते अगदी मनोभावे सेवा करत आहेत. आणि म्हणूनच या भावनेतूनच आपलं जे नवीन उद्योग त्यांनी सुरू केलेलं आहे मेडिकलचं, त्याचं नाव देखील शिवकृपा, म्हणजे तर शिवकृपा म्हणजे सिद्धेश्वराची कृपा म्हणजेच गुरुकृपा असं त्यांनी ठेवलेलं आहे. आणि मगाशीच आपल्या उद्घाटन प्रसंगामध्ये मनोहर काकाने जे काही या ठिकाणी बोललं की ते सर्वांनी लक्षात ठेवण्यासारखं आहे की उद्योग करत असतानाच केवळ आणि केवळ मिळकत लक्षात न ठेवता त्यामध्ये बहुजन हिताय बहुजन सुखाय असं जर आपण सर्वांच्याकडे लक्ष जर दिलं तर खरोखरच उद्योगामध्ये बरकती येत असते, उद्योगामध्ये लक्ष्मी देखील स्थिर राहत असते आणि खरोखर सर्वांना आनंद मिळत असतं असं या ठिकाणी तिने सर्वांना एक सूचना दिलेली आहे. आणि या सूचनेप्रमाणे आज आम्ही शिवकृपा मेडिकलचं उद्घाटन झालं असं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो. आणि या श्रावण महिन्याच्या पवित्र महिन्यामध्ये ते तुम्हाला सांगतो मेडिकल सर्वांच्यासाठी सेवा करण्यासाठी आज सर्वांना खुलं झालेलं आहे असंही सांगून ती सेवा सर्वांनी घ्यावी असं या ठिकाणी सांगून मी या ठिकाणी थांबत आहे. ओम शांती शांती शांती.
आज बेळंकी गावामध्ये शिवकृपा स्टेशनरी व्यवसायामध्ये अग्रगण्य असलेले राहुल गव्हाणे हे एक नाव, त्यांनी आतापर्यंत सर्व स्टेशनरी विभागामध्ये नावलौकिक झालेलंच आहे त्यांचं, पण इथून पुढं त्यांनी शिवकृपा मेडिकल स्टोअर्स म्हणून हे चालू केलेले आहे. आज त्याचा उद्घाटन समारंभ आपले गावचे सिद्धेश्वर मठाचे मठाधिपती महाराज यांच्या हस्ते झालेला आहे. आणि ह्या मेडिकलमध्ये ह्युमन प्लस व्हेटरनरी ही सर्व औषधं यांच्यासाठी ज- लोकांच्यासाठी उपलब्ध होणार आहेत, जनावरांच्यासाठी उपलब्ध होणार आहेत. त्या त्यांच्या सेवेचा लाभ घ्यावा आणि इथून पुढं त्यांची जनतेच्या सेवेशी अखंड सेवा करण्याचं अविरत प्रयत्न राहील, हे बोलून मी थोन संपतो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.